तर मित्रांनो, एवढं ऊन आहे की आमच्या हातपाय काळे व्हायला लागले. ही पोरीने ते जॅकेट घातलंय, मी काहीच नाही घातलेलं.
ते पण ब्लॅक जॅकेट आहे आणि करपली मी आणि मी पूर्ण करपली उन्हात.
ब्लॅक कलरचं जॅकेट घातलंय आणि करपली आहे ती पूर्ण. एवढं ऊन आहे, तुम्हाला काय सांगू. आता दोघी चाललोय. आता आमच्याकडे आहे इलेक्ट्रिक गाडी, पेट्रोलचा खर्च वाचला आमचा.
हो,
गरिबीवर मात करून आम्ही जाणार आहे.
फुल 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 चार्जिंग करून घेतली मी रात्रभर.
चार्जिंग केली आहे फुल आणि आम्ही चाललोय आमच्या डेस्टिनेशनला. आम्ही आता गाडी पार्क करणार आहे आणि मेट्रोने जाणार आहे, कारण आम्हाला गाडीवर जायची इच्छा नाहीये.
ब्रो उतर खाली.
ब्रोला उतरवता येतात. हा, ब्रो आता खाली उतरतोय.
हा, मी आता इथं पार्क करते.
आपल्याला पीएमसी ला जायचंय. हे बघा, या पोरीची गाय किती चालली.
अच्छा,
पीएमसी ला उतरायचं, ते जिल्हा न्यायालयात उतरवत म्हणते मला ही पोरगी.
मला मेट्रो काय माहिती नाहीये.
तर आम्हाला फायनली रिक्षा भेटली आहे. आता आम्ही चाललोय दगडूशेठ मंदिराच्या इथे.
अरे इथे आपण फोर व्हीलर पार्क करतो यार.
हा, मग त्याचं काय,
ते शनिवार वाड्याच्या साईडने जातो हा रस्ता.
मग त्याचं काय करायचं आता आपल्याला?
आपण एवढा वेळ रस्ता विचार करत होतो कुठनं.
आमच्या या पोरीला जिथं तिथं खायचं सुचतं. आता सुद्धा हिला कैरीच खायची आहे.
मला कैरी खायची.
खाण्याशिवाय आमच्याकडे दुसरा काही मोठंच नाहीये लाईफ मध्ये. जीवण्यास आम्ही जगण्यासाठी खात नाही, खाण्यासाठी जगतोय.
खाण्यासाठी जगतो.
हा आमचा मोठो आहे. फायनली आम्ही आलोय दगडूशेठ पाशी, पण खूप सारं ट्रॅफिक लागलंय आम्हाला. तर आता आम्हाला उतरायचंय. विचार करतोय उतरू की नको उतरू इथं, पण <laughs> बरं आम्ही पुढेच उतरणार, कारण लय ऊन आहे बाहेर.
नाही, आम्ही पुढेच उतरणार, कारण की लय ऊन आहे बाहेर.
काय पण म्हण, उन्हामध्ये चेहरा खूप जरा चांगला ग्लो करतोय.
माझा चेहरा दिसतच नाहीये,
का बरं?
मी मास्क लावलंय.
तर आमच्या मॅडम निघाल्यात कैरी खायला. कैरीसाठी वेट करतात बघा. थंडीच्या दिवसात मॅडमला कैरी खायची आहे. तर मंडळी, आम्ही आता इथे थांबलोय खारे शेंगदाणे खायला. बाबा, तुम्ही कधीपासून विकताय खारे शेंगदाणे? कधीपासून विकताय?
हे भाई, मी एकोणीसशे सत्तर पासून विकतो.
हा बघा, हे बाबा एकोणीसशे सत्तर पासून हे खारे शेंगदाणे विकताय.
दोन रुपये किलो होते.
जर तुम्ही हा ब्लॉग बघत असाल तर नक्की या या बाबांकडे खारे शेंगदाणे खायला. आता रस्त्यानेच दोघी खात खात चाललोय. माझ्या हातात बघा किती सामान, हिच्या हातात पण, तरी पण आम्हाला खायचंच सुचतंय दोघींना.
मला ज्यूस प्यायचा आहे.
आता आता एवढं खाऊन मॅडमला ज्यूस प्यायचा आहे, कारण आम्हाला शॉपिंग नाही, आम्ही फक्त खा खायला प्यायला आलो.
ते शंभर रुपयाला टॉप.
बघा, माझी मैत्रिणी इथं टॉप घेते, एकशे पन्नास रुपयाला एक, वन फिफ्टीला टॉप आहे, ते घ्यायला थांबली ती इथं.
वन फिफ्टी वाले, वन फिफ्टी वाले.
बघा तुम्ही मित्रांनो, बघा किती सारी गर्दी आहे. तुळशीबागेच्या बॅक साईडला आहे. आता कैरी बिरी खाऊन झाले आणि निघालोय आम्ही आता फायनली.
फार तिखट लागले.
फार तिखट लागले आम्हाला, तरी पण आम्ही खाणार. तर बाळ माझं कसं हात धरून चाललंय, छोटं बाळ बघा हारवेली आहे म्हणून माझा हात धरून चाललेला आहे. आणि एवढ्या गर्दीत पण मला ब्लॉग काढायचं सुचतंय. एवढी गर्दी बघून आम्ही तुळशीबागेत जायचाच प्लॅन ड्रॉप केला. तर आम्ही आलो त्या उलट्या पावलाने रिटर्न चाललोय.
कारण एवढी गर्दी आहे की श्वास घ्यायला पण जागा नाहीये तिथे. त्यामुळे आम्ही हा एक तसं रिटर्न जायचा प्लॅन ठरवलाय. तर आमच्या मॅडमनी फायनली घेतले बत्ताशे, बत्ताशे घेतलेत मॅडमनी फायनली आमच्या.
नंबर सांगा.
मॅडम इकडे व्ह्यूज द्या तुमचे. मॅडमनी बत्ताशे घेतलेत.
मम्मीने
आता आम्ही चाललोय सामान घ्यायला. रांगोळी घेतली, तू काय घेतलं? बत्ताशे घेतले, तीन टॉप घेतले, पेटपूजा झाली आणि आता आम्ही चाललोय पुढे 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 पुढे. चला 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 पुढे पुढे.
दीडशे दीडशे वाले टॉप भेटलेत मला. दीडशे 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 दीडशेचे कुठे भेटतात का?
आणि सगळी लोक आमच्या तोंडाला बघतायत तरी आम्हाला काही फरक पडत नाहीये.
आम्हाला
खूप जास्त ऊन लागते आम्हाला. एवढ्या उन्हामध्ये आम्ही व्लॉग करतोय, न खाता पिता. तुम्ही बघताय आम्हाला किती घाम आलाय.
न खाता पिता कुत्र्यागत खातोय त्या ब्लॉग मध्येच.
पण गाईज एक लाईक तर बनतोय आमच्या व्लॉगला, सो प्लीज आमच्या व्लॉगला एक लाईक करा.
हो, आम्ही एकदम भारी भारी अजून ब्लॉग टाकत जाऊ तुम्हाला.
आम्हाला तुमचं एक लाईक आम्हाला खूप सारं मोटिवेशन देतं पुढचं काही बनवायला.
हा ना,
सो I hope तुम्हाला माझा ब्लॉग आवडलाच असेल आणि मी बाकीच्या क्लिप्स पण ऍड करतीच आहे.
असं फेमस करा आम्हाला, असं फेमस करा.
अरे भीक मागणे का कुछ ज्यादा ही तरी कॅज्युअल नाही है. तर आम्ही आलो आता मंडईमध्ये. मंडईमध्ये खूप सुंदर सुंदर फुलं दिसत आहेत, सुंदर सुंदर, पण आम्हाला आकाशकंदील दिसत नाहीये.
आकाश कंदीलच दिसत नाही.
ते फुलं बघा किती सुंदर सुंदर आहेत. हे बघा तुम्हाला फुलं दाखवते, फुलं किती सुंदर सुंदर आहेत.
ए, ते कसलं फळ आहे? ते काय आहे?
कोणतं फळ? अरे कटहल आहे, कटहल आहे बघा हे.
कथन
मंडळी आम्ही घेतलेले आता देवी. इकडे बघ, ब्लॉग मध्ये बघ,
थांब जरा, त्यांना पैसे पे करू दे पहिले.
ब्लॉग मध्ये बघ.
स्कॅनर ना
आम्ही आता देवी घेतलेले. मंडळी आम्ही घेतलेली आहे एक बॅग, ज्याच्यावर आमचे खूप हाल होत होते. तर आम्हाला या ताईने बॅग दिली आहे शंभर रुपयाला. तर तुम्हाला त्यांच्याकडे बघायचे पैसे घेतले जात नाही.
त्यांच्याकडे बघायचे पैसे घेत नाहीत. हो ताई.
तर तुम्हाला इथे कुठे भेटले ताई तर नक्की घ्या यांच्याकडनं ही बॅग. फायनली सगळी शॉपिंग झाली. शेवट आम्ही फनी घेतलाय आहे. आता अजून माइंड चेंज झालं तर आम्ही काही पण घेऊ शकतो. हे बघा, हे फनीचे पैसे पे करते.
दाखव बाळा.
आणि मेन तुळशीबागेमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम आहे की काही लोकांकडे स्कॅनर नाहीये, तर मोस्टली कॅशर वगैरे ठेवा तुम्ही. हे बघा इकडे बघ, ब्लॉग मध्ये बघ. हे बघा दोघींनी एक एक बंद धरलाय बॅगेचा.
हा. चला काका चला.
आमच्या बॅग कॅरी करून जीव चाललेला आहे. काय बोलायचं ते पण सुधरा नाही दोघीला.
आम्हाला पण
गाईच एक लाईक तर बनतोयच आता आम्हाला या एवढ्या स्ट्रगल साठी तरी.
माझा तर पूर्ण जीव गेलाय.
खूप स्ट्रगल करून ब्लॉग करतोय आम्ही.
मर.
तर गाईस आम्हाला फायनली आता रिक्षा भेटलेली आहे घरी.
आम्ही आता चाललोय घरी. नाही, आकाश कंदील घ्यायला.
आकाश कंदील गेला. हा आकाश कंदील राहिला आमचा. आम्हाला काय भेट
आम्ही आता चंदननगर मध्ये जाणार आहे मेट्रोने. आमच्या घरी जाणार, घराच्या तिथून गाडी घेणार. काय नाही, कुठे लावली आपण?
आणि मग
मेट्रो स्टेशनला गाडी लावली आहे, तिथनं गाडी घेणार.
हा आणि जाणार घरी जाणार.
बंग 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 बंग.
खूप जास्त थकलेलो आहो आम्ही, दिसत असेल तर लाईक करा.
हा,
एवढ्या मेहनतीला तर लाईक भेटलाच पाहिजे आमचा.
न्यू ब्लॉगर आहेत आम्ही जरा समजून घ्या.
न्यू ब्लॉग सपोर्ट गाईज.
समजून घ्या जरा आम्हाला.
साईडला आलो मेट्रो
घेऊन जाते. मी कधी आले नाही तरी मला माहितीये कोणत्या साईडने जायचंय.
आम्ही चुकीच्या प्लॅटफॉर्म वरती चढलो गडबडीमध्ये. आम्हाला पलीकडे जायचं होतं, आम्ही चुकीच्या प्लॅटफॉर्म मध्ये. आता चालले पळत पळत दुसरीकडे.
काय बोलू, मी खूप थकलीये. मला बोलण्यासारखं काहीच नाहीये. आता आम्ही चाललोय. असं झालंय की कधी माझी गाडी येते, कधी जाते आकाश कंदील घेऊन घरी आणि कधी झोपून जाते.
अरे हा, झोपायचं तर विसरलेच.
झोपायचंय मला.
आता आम्ही चाललोय घरी. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आता
घरी नाही चाललो आम्ही, आकाश कंदील घ्यायला चाललोय.
आकाश कंदील घ्यायला चाललोय, पण आता आमच्या माईकचा चार्जिंग संपली आहे, त्यामुळे आम्हाला तुम्हाला I don't know तुम्हाला आवाज येतोय का नाही.
मेट्रो समजा इथून खाली आली तर.
काही पण काय. हे बघा आमचं लॉजिक, बघा लॉजिक. फायनली आम्ही आलो.
मी टिकली घेते कारण की माझं लग्न झालेलं आहे.
नाही, नीट बोल.
फायनली आम्ही आलेलो आहे. कुठे आहेत आपण? एक मेकअपचं शॉप आहे.
चंदननगर तिथं आलोय, फाउंडेशन ट्राय करायचं आम्हाला.
पूजाला फाउंडेशन ट्राय करायचंय, सो आम्ही आलोय. चला भेटूया परत.
मोठे बोल, मोठे बोल.
पुढे काय?
चला तर आमचा आजचा दिवस संपला इथं.
हा, आवडेल.
I hope तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल आवडला असेल.
हा, आवडला असेल.
हा, तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe नक्की करा. तुमचा एक लाईक आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देतं. आणि आता ही फायनल वाली आणि मला ही सोडून चाललेली आहे आता.
फायनली आम्ही घरी आलेलो आहे आणि मी आता घरी जाऊन झोपणार आहे.
मी पण झोपणार आहे. चल, बाय.
आम्ही खूप थकलेलो आहे. तर बाय बाय.